यावर्षी पाऊस भरपूर प्रमाणात झाल्याने शेतकरी आनंदात आहे. विहिरी पाण्याने भरलेल्या असून विजेअभावी शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. एकतर वीज कमी जास्त दाबाने आल्याने रोहित्र नादुरुस्त होत आहे. पारगाव येथील शेतकरी गणेश शिंदे अशाच प्रकाराला बळी पडले आहेत. त्यांच्या शेतीतील डीपी जळाली असल्याने त्यांनी महावितरणकडे याबाबत अनेक फेऱ्या मारल्या, परंतु त्यांना याबाबत कुठलंही ठोस आश्वासन मिळाले नाही. अशा गलथान कारभारामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. यावर्षी चांगले दिवस आलेले असताना महावितरणाने शेतकऱ्यांना त्रास देऊ नये. विहिरीत पाणी असूनही पिकांना पाणी देता येत नाही, ही स्थिती वेळीच बदलायला हवी. शेतकऱ्यांच्या भावनांचा अंत महावितरणाने पाहू नये. पाण्याअभावी पिके जळून चालली आहेत. फळबागांना डोक्यावर हंडा घेऊन पाणी देण्याची वेळ आली आहे. याची दखल घेत त्वरित डीपी बसवून सहकार्य करावे, अन्यथा आत्महत्या करण्यापलीकडे दुसरा मार्ग नाही, असे शेतकरी संजय शिंदे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
गणेश संजय शिंदे. तर एक वर्ष झालं काम झालेलं आहे ही. तर डी पीला न हात लावता बसवताना फेल निघलेली डी पी. तर कानिफनाथ शिंदेची आणि गणेश शिंदेची डी पी कर्जतला संघच नेली. तर त्या कानिपनाथनी काय केलं, माझी डी पी साहेबांनी त्यांना दिली, त्यांची डी पी मला दिली. तर ती डी पी इथं फेल निघली. तर फेल निघली, मी परत कर्जतला घेऊन गेलो ती त्यांनी काय खाली करून घ्यायनात ती, कारण की कानिपनाथच्या नावावर असताना त्यांनी ती कानिपनाथच्याच नावावर खाली करून घ्यायला लावली. म्हणजे गणेश शिंदेची डी पी तर म्हणजे चालू आहे तिकडं. मग त्याच्यामुळं मग मला ब भिजवायला साधन नाही, माझी आंब्याची झाडं जळायला लागली, मी डोक्यावर पाणी घालतोय.
आता गणेश शिंदेची डीपी जी तुमचं म्हणणं आहे की गणेश शिंदेची डीपी तुमची आहे, तर ती डीपी आता कुठे बसवलेली ते?
कानिपनाथच्या इथं आहे.
ते डीपी चालू आहे का आता?
चालू आहे ती आत्ता दाखवलेली.
आणि बंद डीपी तुम्हाला कोणाच दिली ते?
कानिपनाथचीच दिली ती मला त्यांनी.
मग आता तुमची मागणी काय आहे आता सध्या?
मागणी माझी मला डीपी पाहिजे, मला विषय बाकीचा माहीत नाही. जर नाही दिली तर दोन नंबर करूनच ह्यांनी हे केलेलं आहे ना. माझ्या गरिबाचं किती वाटोळ झालंय, आज दीड दोन लाखाचं नुकसान झालंय माझं. आंब्याची झाडं जळाले, मी काय केलं असतं. डीपी माझी मला जर नाही दिली तर मला झाडं जळाले, माझ्या जगण्यात अर्थच राहिलेला ना, मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
हां,
ह्याची दखल ह्या साहेबांनी घेतली पाहिजे. तुम्ही असं का केलं माझ्या गरीब माणसाला? झाडं गेली, हरभरा गेला, कांदे गेले माझे, काय करायचं मी ह्याला? मग ह्याची दखल तुम्ही जर घेत नाही तर मी कर्जतला तीन वेळा भाडं घेऊन भरून माघारी आलोय, तर मला ती डीपी खाली करून घेत नव्हती. शेवटी ज्याची डीपी होती त्याच्या नावाने खाली केल्याशिवाय म्हणलं मला खाली करून घेतली नाही. माझे पाच हजार रुपये ह्या भाड्यात गेलेत, मी कुठून आणायचे हे पैसे?
माझी डीपी मला मिळेल असं.
माझी माझी डीपी फक्त मला मिळवून द्या.
जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या ताज्या घडामोडीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघत रहा F M star न्यूजवरील बातम्या, अर्थात बातमी तुमची साथ आमची.